नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. खरं बघितलं तर कधीकधी जास्तच कामं आपल्याकडे झाली तर खूप जास्त थकवा येतो आणि मग संध्याकाळी स्वयंपाक करण्याची इच्छाच होत नाही. अशा वेळी झटपट तयार होणारा टोमॅटोचा सार आणि जिरा राईस तुम्ही नक्कीच बनवू शकता आणि यामुळे काय होईल, सर्वांचं पोटसुद्धा भरेल आणि सर्वांना खूप जास्त आवडेल आणि तुम्हालासुद्धा फार जास्त त्रास न होता आणि फार जास्त तुमचा वेळ खर्च न होता ही रेसिपीसुद्धा बनून जाईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. टोमॅटोचा सार झटपट तयार होतो तरीसुद्धा यासाठी काही मसाले आवश्यक असतात. यासाठी आपण सर्वात आधी मसाले किंवा साहित्य बघून घेऊया. टोमॅटोचा सार बनवण्यासाठी सर्वात आधी आपण इथे लाल बुंद आणि गावरानी असे 4 टोमॅटो वापरत आहोत. यासाठी एका प्लेटमध्ये काही मसाले घातले, 1 चमचा सोप घातली, 1 चमचा जिरे घेतलं, 2 चमचे इथे आपण धने घेतले, इंदुरी धने वापरायचे आहे आणि इथे 1 चिमूटभर इथे आपण ओवा घेतला, 6 ते 7 मिरे घेतले आणि अगदी थोडीशी चिंच घेतली. या सारामध्ये चिंच घातल्यामुळे साराला छान अशी टेस्ट येते. इथे आपण कोशिंबीर घेतली, 1 कांदा कट करून घेतला, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 50 ग्रॅम खोबरं घेतलं आणि 1 इंच आलं घेतलं. सर्वात आधी हे टोमॅटो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. टोमॅटो धुतल्यानंतर अशा पद्धतीने रफली कट करून घ्यायचे. रफली कट केल्यानंतर या टोमॅटोचा देठाचा भाग आपल्याला वेगळा करायचा आहे आणि अशा पद्धतीने हे टोमॅटो पुन्हा एकदा कट करायचे आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सर्वात आधी प्लेटमध्ये घेतलेले मसाले टाकून घेऊया, जसं की सोप, धने, ओवा, मिरे हे सर्व साहित्य आपण सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. आता नंतर आपण यामध्ये कांदा, कोशिंबीर, खोबरं आणि आलंसुद्धा टाकून घेऊया. हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही. पाणी न घालता आपल्याला हे सर्व जिन्नस कोरडेच वाटून घ्यायचे आहे. बघू शकता अशा पद्धतीने हे आपण कोरडंच वाटून घेतलं. छान अशी बारीक पेस्ट तयार झाली आहे. आता यामध्येच आपण टोमॅटोसुद्धा वाटून घेऊया किंवा तुम्ही दुसऱ्या बॅचमध्ये टोमॅटो वाटून घेऊ शकता. बघू शकता इथे आपल्याला जेवढे टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये बसतील तेवढेच टोमॅटो टाकून घ्यायचे आहे. टोमॅटो वाटताना सुद्धा आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही.
पुन्हा एकदा झाकण लावून हे मिक्सरवरती छान असं फिरवून घेते. बघू शकता अशा पद्धतीने. आता पुन्हा एकदा यामध्ये राहिलेले सर्व टोमॅटो घातले आणि पुन्हा एकदा झाकण लावून छान असं फिरवून घेतलं. बघू शकता किती छान असा रंग आपल्या टोमॅटोच्या सारला आलेला आहे. आता या सारला आपण छान अशी फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी इथे मी अर्धी पळी एवढं तेल वापरत आहे. याऐवजी तुपाचा वापर सुद्धा तुम्ही करू शकता. तेल छान असं गरम झालं की यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहे. तेल छान असं गरम झालं आणि या गरम तेलामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे घातले आणि 1 चमचा आपण यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घातली. लाल मिरची पावडर छान अशी तळसल्यानंतर यामध्ये आपण टोमॅटोचा सार घातला. टोमॅटोचा सार घातल्यानंतर हे छान असं मिक्स केलं. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा टोमॅटोचा सार तयार करून घेतला त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घ्यायचं आणि हे पाणी आपण पुन्हा एकदा या सारमध्ये घातलेलं आहे. सार तुम्हाला आवडीनुसार घट्ट आवडतो की पातळ आवडतो त्यानुसार तुम्ही बनवू शकता. यामध्येच चवीनुसार मीठ घातलं. आपण तयार केलेला टोमॅटोचा सार जर तुम्ही खरोखर जिरा राईससोबत खाणार असाल तर थोडासा हा सार पातळ ठेवला तरीसुद्धा चालेल. बघू शकता 5 मिनटं हा सार आपण शिजवून घेतला आणि शिजवून घेतल्यानंतर बघू शकता किती छान असा हा रंग आपल्या सारला आलेला आहे आणि अतिशय कमी वेळामध्ये चविष्ट आणि पौष्टिक आपला टोमॅटोचा सार इथे तयार झाला आहे. बघू शकता इथे आपण कोणताही रंग वापरला नाही किंवा रंग येण्यासाठी आपण बीट, गाजर किंवा लाल मिरच्यांचा वापर सुद्धा केला नाही तरीसुद्धा अतिशय छान असा आपला टोमॅटोचा सार इथे तयार झाला आहे. तर अशा पद्धतीचा हा टोमॅटोचा सार तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. संध्याकाळी लागणाऱ्या छोट्याशा भुकेसाठी अतिशय उत्तम असा हा पर्याय आहे, त्यामुळे तुम्ही एकदा नक्कीच ट्राय कराल या गोष्टीवर माझा पूर्ण विश्वास आहे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि मस्त चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.